राजभाषा निमित्त देशभरामध्ये विविध कार्यक्रमांचं आयोजन करण्यात येत आहे. आज दिवसभरामध्ये बीड जिल्ह्यातही विविध कार्यक्रम सुरू आहेत. बीड जिल्ह्याच्या आष्टी शहरातील फिनिक्स इंटरनॅशनल इंग्लिश स्कूल या इंग्रजी माध्यमाच्या शाळांनी मराठी दिनानिमित्त संपूर्ण शहरामध्ये ही रॅली काढली. आपल्यासोबत या शाळेच्या प्राचार्य आहेत, त्यांच्याशी बोलूया. काय सांगाल, कशा पद्धतीने हे संपूर्ण रॅलीचं आयोजन केलं?
Aaj Marathi राजभाषा गौरव दिन आहे. कवी कुसु कुसुमाग्रज यांचा देखील वाढदिवस आज साजरा केला जातो. कवी कुसुमाग्रज यांचं मराठी साहित्यामध्ये खूप मोलाचं योगदान आहे. मराठी आपली मातृभाषा आणि इंग्रजी ही जागतिक भाषा आहे. जगाशी कनेक्ट राहण्यासाठी आपल्याला इंग्रजी तर आली पाहिजे, पण त्याचबरोबर आपल्या मराठी भाषेशी आपली नाळ न तुटावी हा उद्देश दिंडीमागे होता. आज आमची ग्रंथदिंडी आहे. मुलांनी आज पुस्तकांना डोक्यावर घेऊन ही पुस्तकांची मिरवणूक काढलेली आहे आणि या दृष्टीने आपले जे जगद्गुरू तुकाराम महाराज आहेत, ज्ञानेश्वर आहेत, निवृत्ती महाराज आहेत, ही जी आपली संतांची परंपरा आपल्याला लाभलेली आहे त्याचं विस्मरण आपल्या या नवीन पिढीला होऊ नये म्हणून ही या दिंडीचं आम्ही आयोजन केलेलं आहे. अतिशय सुंदर.
दरवर्षी हे रॅलीचं आयोजन केलं जातं, कशा पद्धतीने असते, यामध्ये किती विद्यार्थ्यांचा समावेश असतो, कोणत्या कोणत्या वेशभूषा यामध्ये आहे?
सर, जवळपास आमची सर्व शाळा, पूर्ण शाळेचे जे चारशे पाचशे विद्यार्थी आहेत सर्वच याच्यामध्ये सहभागी असतात. याच्यामध्ये प्रत्येक विद्यार्थी एकतर दिंडी दिंडीची जी ड्रेसिंग असते, पारंपरिक मराठी पेहरावा, तो काष्टा झाली, साडी झालं, पूर्ण जे काही गजरे वगैरे लावून मुली अतिशय सजून धजून येतात. त्याचबरोबर तुकाराम, ज्ञानेश्वर, विठोबा रुक्माई यांचं सुद्धा म्हणजे मुलं त्यांचे पण पेहराव. आणि अशा प्रकारे आता थोड्याच वेळात जेव्हा मंचावर आम्ही जाऊ तेव्हा त्या बाबतीत भाषणं होतील. त्यानंतर मराठी नाटिका पण आम्ही सादर करू आणि मराठीचं महत्त्व देखील त्या नाटिकेद्वारे सादर करू.
वरती पोस्ट करा.
पुन्हा लेझिमचा पण कार्यक्रम आहे. अशा विविध कार्यक्रमांनी खचाखच भरलेला हा आजचा आम्ही दिवस सेलिब्रेट करू.
अजूनही काही आपल्यासोबत या शाळेचे शिक्षक आहेत, त्यांना विचारू की काय सांगाल सर, कशा पद्धतीने हा दिवस साजरा करत?
आज दिनांक सत्तावीस दोन दोन हजार चोवीस या दिवशी कुसुमाग्रज यांचा वाढदिवस असतो. त्या जन त्यांच्या जन्म जन्मदिनानिमित्त या ठिकाणी आमच्या फिनिक्स इंटरनॅशनल स्कूल या शाळेमध्ये आम्ही दरवर्षीप्रमाणे यंदासुद्धा अतिशय उत्कृष्ट स्वरूपाने असणार जी काही दिंडी आहे ती दिंडी या ठिकाणी आम्ही शाळेच्या माध्यमातून काढलेली आहे. एवढंच नाही तर विविध स्वरूपाचे असणार जे काही कार्यक्रम आहेत ते कार्यक्रमसुद्धा अतिशय उत्कृष्ट स्वरूपाने आम्ही आमच्या दिवसभरामध्ये विद्यार्थ्यांची करमणूक चांगल्या प्रकारे होईल किंवा मातृभाषा आज आपण पाहिले तर मातृभाषा ही दुरावलेली आहे. ती मराठी भाषा ही जिवंत राहण्यासाठी किंवा तीच भाषा विद्यार्थ्यांना रुजवण्यासाठी आम्ही ही जनजागृती या ठिकाणी करण्याची मोहीम हाती घेतलेली आहे आणि ती निश्चित स्वरूपाने विद्यार्थ्याच्या फायदेशीर ठरेल अशी या ठिकाणी इच्छा या ठिकाणी व्यक्त करतो.
ठिकाणी थांबतो.
मराठी राजभाषा दिन आष्टी शहरातल्या फिनिक्स इंटरनॅशनल इंग्लिश स्कूलमध्ये पण साजरा केला जातो. आपल्यासोबत या शाळेचे संस्थापक अ, अध्यक्ष आहेत, त्यांना विचारू. अ, काय सांगाल सर, कशा पद्धतीने हा दिन साजरा केला जातो?
नमस्कार सर्वांना. सर्वप्रथम महाराष्ट्र मराठी गौरव दिनाच्या हार्दिक अशा शुभेच्छा. आज सत्तावीस फेब्रुवारी हा दिवस वि वा शिरवाडकर जे आद्यकवी आहेत यांचा जन्मदिन. हा विवा शिरवाडकरांचा जन्मदिन हा मराठी राजभाषा दिन म्हणून पूर्ण महाराष्ट्रामध्ये साजरा केला जातो. मराठी आमची मायबोली आहे, आमची मातृभाषा आहे आणि आम्हाला तिचा अभिमान आहे. जरी आमचं इंग्रजी माध्यमाचं स्कूल असेल तरी इंग्रजी ही आमची एक प्रोफेशनल लँग्वेज आहे आणि मराठी ही आमची मातृभाषा आहे. म्हणून मराठीचं जे काही स्थान आमच्या हृदयामध्ये आहे ते अतिशय उच्च अशा स्थानी आहे आणि म्हणून आम्ही इंग्रजी माध्यमाचे जरी असलो तरी हा दिवस दरवर्षी आम्ही मोठ्या उत्साहाने साजरा करतो आणि यामधून आमच्या विद्यार्थ्यांना
तरी दरवर्षी इंग्रजी माध्यमाची तुमची शाळा आहे, तरी देखील दरवर्षी अशाच पद्धतीने या रॅलीचं आयोजन केलं जातं?
हो, प्रत्येक वर्षी या पद्धतीने रॅलीचं आयोजन केलं जातं आणि यामधून सर्वांना एक संदेश देण्याचा आमचा उद्देश असतो, तो म्हणजे मराठीचा आम्हा सर्वांना अभिमान आहे आणि इंग्रजी ही आमची प्रोफेशनल लँग्वेज आहे.
एकूणच आपण पाहिलं की जरी इंग्रजी माध्यमाची शाळा असली तरी आम्ही मराठीची आपुलकी अशा पद्धतीने जपतो, असंच या शाळेमध्ये आल्यानंतर पाहावयास मिळते. अविशांत तुमकर, Aaj Marathi न्यूज, आष्टी, जिल्हा बीड.